BHOR तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, भोर राजगड मुळशीचे कार्यक्षम आमदार शंकरभाऊ मांडेकर, या ठिकाणी उपस्थित असणारे भालचंद्र भाऊ जगताप, रणजितदादा शिवतरे, संतोषजी घोरपडे, चंद्रकांतजी बाटे, पंकजजी हरपुडे, सर्व व्यासपीठावरती उपस्थित असणारे यशवंत मामाडाळ आणि सर्व मान्यवर मंडळी, खरं तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पदवीधर मतदारसंघाची त्या ठिकाणी नोंदणी पार पडते. मागच्या 6 वर्षापूर्वी सुद्धा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती पदवीधरांची नोंदणी ही या ठिकाणी झाली. मला सर्वच पदवीधर मतदारांना आवर्जून सांगायचंय की आपण जर पदवीधर असाल तर प्रत्येक वेळेस ती नोंदणी ही प्रत्येक निवडणुकीच्या आधी जो काही मतदार नोंदणीचा कार्यक्रम लागतो त्यावेळेस ती करायची असते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी भोर तालुक्याच्या सर्व कानाकोपऱ्यातनं, सर्व गावातनं, सर्व वाडी वस्तीतनं सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण पदवीधर मतदार नोंदणीचे अर्ज हे तत्काळ आपल्या हातामध्ये घ्यावेत आणि ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या भागामध्ये, ज्या ज्या गावामध्ये पदवीधरांची नोंदणी आहे, पदवीधर आहेत त्यांचे सर्टिफिकेट गोळा करून तत्काळ त्यांची नोंदणी करावी. गारटकर दादा, गुंजवणी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आमच्या पातळीवरती गुंजवणी शिक्षण संस्थेची सर्व मीटिंग घेतली. संस्थेच्या असणारे सर्व मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक असतील, सर्व शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांच्या माध्यमातून त्यांना सूचना देऊ आपण आपापल्या पातळीवरती लवकरात लवकर ती नोंदणी करावी अशा पद्धतीच्या सूचना या आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
खरं तर भाषण चालू असताना जर व्यासपीठावरती आणि समोर जर का गोंधळ असेल तर आप्पा त्या ठिकाणी त्या भाषणाला मजा येत नाही. माझी आपल्या सर्व इच्छुक उमेदवारांना विनंती आहे की अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये या व्यासपीठावरती आम्ही काही मंडळींनी हा पक्ष सांभाळलेला आहे. मला काही दिवस आठवत आहेत की पक्षाची मीटिंग असेल, 4-4 5-5 वेळा निरोप देऊन सुद्धा अक्षरशः 5-25 कार्यकर्ते सुद्धा त्यावेळेस जमत नव्हते. मग अशा परिस्थितीमध्ये कोण 5-25 कार्यकर्ते यांचे चेहरे हे या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. त्यामुळे नक्कीच उद्याच्या काळामध्ये उमेदवारी देत असताना सगळ्यांचं नियोजन व्यवस्थित पद्धतीनं करून उमेदवाऱ्या या दिल्या जातील. ज्यावेळेस एखाद्या पक्षाकडे सत्ता येते त्यावेळेस त्या नेतृत्वाला, त्या पक्षाला स्वाभाविकपणे चांगले दिवस येत असतात. पण सुगीचे दिवस येत असताना ज्यावेळेस पक्षाकडे काहीच नाहीये या दिवसाचं स्मरण सुद्धा नक्कीच आमच्यासारख्या कार्यकर्त्याला राहील. आज या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट आहे की आमदार आपल्या विचाराचे आहेत, पण या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि विशेष करून पंचायत समितीची निवडणूक ज्या ज्या वेळेस स्थापनेपासून पार पडली त्या त्या वेळेसपणे या ठिकाणी पंचायत समिती भोरवरती निर्विवादपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी विसरून चालणार नाही. खरं तर काही मंडळी मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न विचारत होते की मग आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, मग आपल्या निवडणुका या काही युतीमध्ये होणार आहेत का? मी त्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना समजून सांगितलं की बाबांनो, केंद्राच्या निवडणुका, राज्याच्या निवडणुका ह्या युती आणि आघाडीमध्ये नक्कीच लढवल्या जातात, पण ज्या वेळेस जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका आहे, या आपल्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, त्या कुठल्याही आघाडीमध्ये, कुठल्याही युतीमध्ये लढवल्या जात नाहीत. त्यामुळे आपण सगळेजण आपल्या स्वबळाची ताकद निर्माण करून या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आपापले प्रयत्न चालू करा. जिल्हा परिषद, पंचायत समिती ही निवडणूक ही खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर या ठिकाणी तालुक्याच्या पातळीवरच्या लोक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये गावगाड्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा काही निवडणुका पार पडल्या. त्या निवडणुकांचा मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा वाटेल की bhor बाजार समितीची निवडणूक ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन लढली. त्यावेळेस आम्ही उमेदवारी देत असताना आम्हाला उमेदवार मिळत नव्हते. आम्ही एकेका कार्यकर्त्याला दोन दोनदा तीन तीनदा फोन करून उमेदवारी घ्या म्हणून सांगत होतो. त्यावेळेसचे दिवस माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहेत आणि अशाही निवडणुकांमध्ये आमच्यासारखा कार्यकर्ता त्या पॅनलमध्ये उमेदवार दिले, त्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस करून आम्ही त्या ठिकाणी फिरलेलो आहे. विशेष करून माझं सांगायचं झालं तर त्या पॅनलमध्ये असलेले उमेदवार हे सर्वसामान्य घरातले होते. तशा उमेदवारांना सुद्धा आर्थिक मदतीपासून मदत करण्याचं काम हे या विक्रम खुटवडनी केलेलं आहे, कुठल्याही मनामध्ये स्वार्थ न बाळगता. ही गोष्ट सुद्धा या ठिकाणी आवर्जून जिल्ह्याच्या नेत्यांना, आमदारांना सांगणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडतायत. फार मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांची संख्या या ठिकाणी आहे. खरं तर दादा, माझ्यासारख्या हाडाच्या कार्यकर्त्याला एक आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचंय, शिवाजीनगरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ऑफिसमध्ये एक मीटिंग झाली. त्या मीटिंगच्या वेळेस मी त्या ठिकाणी अनुपस्थित होतो आणि त्यावेळेस माननीय दादांनी सुद्धा त्या ठिकाणी विचारलं की विक्रम या ठिकाणी का नाहीये. त्याच्या फोनवरती आपल्यापैकी किती लोक गेली हे मला माहिती नाही, पण विक्रम खुटवड नक्की काय करत होता, कुठं गेला होता याचा कुणीतरी मागोवा घ्यायला पाहिजे होता. आज त्या गोष्टीला हे जे घडतंय, जसं इच्छुकांचं घडतंय तसं या तालुक्याच्या नेतृत्वामध्ये काम करणारे काय आम्ही प्रमुख मंडळी आहोत, आमच्याही काही अडीअडचणी असतील तर ह्या सुद्धा जाणून घेण्याचं काम हे नेत्यांच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगा. त्यावेळेस काही मंडळींनी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची चर्चा केली. खरं तर मला सांगायचं की ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे मतदारसंघाची प्रारूप मतदारसंघाची रचना जाहीर झाली 13 जुलै 2025 ला, त्यावेळेस या bhor तालुक्यामध्ये हायवेला वेळू नसरापूर हा जिल्हा परिषदेचा गट झाला आणि भोंगवली संगमनेर हा जिल्हा परिषदेचा गट झाला. त्याच्यानंतर 21 जुलैला शेवटच्या दिवशी एक कुठला तरी सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यांनी ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा कधी लढवलेली नाही, वय वर्ष 23-24 अशा कार्यकर्त्यांनी एक अर्ज दिला आणि त्यांनी एक मागणी केली की हातवे बुद्रुक, हातवे खुर्द, तांबड ही गावं ही त्या ठिकाणी नॅशनल हायवेच्या असणाऱ्या वेळू नसरापूर गटामध्ये असावी आणि नॅशनल हायवेला असणारी गावं, कामथडी असेल, उमरा असेल, करंदी असेल, ज्यांचा धरणाशी काही संबंध नाही अशा धरणाच्या वार्डामध्ये टाकावी. आणि त्या अर्जावरती लगेच अत्यंत शिताफीने सगळी यंत्रणा हलली आणि ती तीन गावं ती हायवेच्या वार्डात टाकण्यात आली. खरं तर ही गोष्ट फार मोठी आहे. ही गोष्ट कशी घडली, कुणी घडवली, या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही बोलण्यापेक्षा मला असं वाटतं की पक्ष माझ्या पाठीशी मागं उभा राहिला नाही. मला हे खेदानं त्या ठिकाणी सांगावंसं वाटतं. शेवटी निवडणुका आहेत, ज्या ज्या वेळेस पक्षाने सांगितली ती ती भूमिका आमच्या सारख्यानं शिरसावंतपणे मांडली आणि नेतृत्वाला सुद्धा या ठिकाणी काही आश्वासन चांगलं मिळावं, चांगला विचार असावा यासाठी प्रत्येक निवडणुकामध्ये विक्रम खुटवड यांनी घड्याळ या चिन्हाला आपला उमेदवार मानून आजपर्यंत काम केलेलं, उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा काम करणार आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्ता ज्यावेळेस 2007 पासून सक्रिय राजकारणामध्ये आहे, आज 18 वर्षानंतर हा जिल्हा परिषदेचा गट ओपन होत असताना दुधातनं माशी काढावी अशी तीन गावं जर का हायवेच्या वार्डात टाकण्यात येत असतील आणि त्याच्या मागे जर का काही घडत असेल तर ह्याची सुद्धा दखल हे नेतृत्वानं घेतली पाहिजे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं. बोलण्यासारख्या सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आता कसं आहे, प्रत्येक जण जाणारे, प्रत्येक जण इच्छुक आहे, सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण स्वतःची रेघ मोठी करत असताना दुसऱ्याची रेघ मात्र पुसू नका. काही मंडळी बोलत असताना त्या ठिकाणी आवर्जून सांगतात, अरे याची तीन गावं आता तिकडे गेली आहेत म्हणून. मला अत्यंत नम्रपणे व्यासपीठावरती आणि विशेष करून या ठिकाणी असलेल्या आपल्या सगळ्यांना सांगायचे की तीन गावांपुरतं विक्रम खुटवडचं अस्तित्व आहे असं जर तुम्ही समजत असेल तर त्या ठिकाणी त्याचं उत्तर मला भवितव्यामध्ये द्यावं लागेल. पक्ष सोडण्याचा विचार नाही, भाजपमध्ये जाण्याचा काही लोकांचा अपप्रचार आहे, तो मी 100% सांगतो की तो मनात सुद्धा माझा विचार येत नाही. ज्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये दुसरं पिढी आहे, खुटवड साहेब लढले, त्याच्यानंतर विक्रम खुटवड लढला आणि हे सगळ्या तालुक्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे असला अपप्रचार मी कधी खपवून घेणार नाही. ज्यावेळेस शंकर भाऊ माझ्या घरी आले होते विधानसभेचं तिकीट मिळाल्यानंतर, त्यावेळेस शंकर भाऊंना पण एकच सांगितलं होतं की भाऊ, कदाचित तुम्ही उद्याच्याला हारजीत झाली तरी तुम्ही मुळशीला आहे, पण हा विक्रम खुटवड या भोर तालुक्यात आहे, दुसरी पिढी थोपट्यांबरोबर संघर्ष करते आणि तो संघर्ष अविरतपणे चालू राहणार आहे. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये पक्ष नेतृत्वाला विचार करत असताना सर्वसामान्यांचा, कार्यकर्त्यांचा मागोवा घेऊन आपले निर्णय घ्यावे. आजही या ठिकाणी पक्षाचंच नेतृत्व वाढावं, पक्षातला तळागाळातला कार्यकर्ता वाढावा याच्यासाठी माझ्यासारख्यानं काम केलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये सुद्धा करू, पण पक्ष वाढत असताना ज्यांच्यावर जबाबदारी असती असं नेतृत्व जर अडचणीत येत असेल त्याचा जर अभिवृद्धी कुणीतरी करत असेल तर त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम व्यासपीठावरच्या नेत्यांचं आहे. जनतेने त्यांचं काम करणार आहे याची मला खात्री आहे, पण व्यासपीठावरच्या नेतृत्वानं केली पाहिजे एवढी या मेळाव्याच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. फार चांगले दिवस आहेत, सगळीकडे आपल्याला त्या ठिकाणी उमेदवार आहेत, पण हे उमेदवारी देत असताना सगळ्यांना विचारात घ्या. भोर शहरामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आहेत. भोर शहरामध्ये नव्या जुन्यांचा आपल्याला संगनमत करून त्या ठिकाणी त्या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. माझी मीडियाला एवढी विनंती आहे, हे माझ्या अंतर्गत घरातलं बोलणं होतं, याला चुकीच्या पद्धतीने आपण पब्लिसिटी देऊ नका अशी मी या ठिकाणी सांगतो. मी ते खरं माझी लक्ष्मण रेषा आहे त्याच्यामध्ये बोललेलं आहे, पण दुःख एवढं वाटतं की याला असा थांबवता येणार नाही म्हणून याला असा थांबवू ह्या जो विचार आहे तो मनाला वेदना देणारा आहे. विक्रम खुटवड याची बांधिलकी पक्षाची आहे, याची बांधिलकी माननीय अजितदादा पवार साहेबांची आहे, एवढी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.